नमस्कार सर्वांना, मी आहे अश्विनी आणि अश्विनी फॅशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे एक नवीन व्हिडिओ, ज्या व्हिडिओमध्ये आपण मोफत शिवण क्लास करणार आहोत, तेही ऑनलाईन, एक रुपयाही पे न करता मोफत ऑनलाईन शिवण क्लास मी आपल्या अश्विनी फॅशन या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांसाठी घेऊन आलेली आहे. तर आता आपल्याला तुम्हाला जर ब्लाऊज शिवायला आवडत असेल आणि जर शिवायला आवडत असूनही क्लास करायला जमत नसेल घराच्या बाहेर जाऊन, किंवा मग थोडंफार शिवायला येतं पण ते लक्षात नाहीये किंवा समजत नाही कोणतं माप कुठून घ्यायचं, कसं घ्यायचं, किती घ्यायचं, कुठल्या ब्लाऊजसाठी, कुठल्या साईजसाठी, ते आज आपण सगळं ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्हालाही मोफतमध्ये घर बसल्या जर शिवण क्लास करायचा असेल तर माझ्या चॅनलला आज सबस्क्राईब करून घ्या आणि माझा व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि व्हिडिओ पाहून पूर्ण झाल्याच्या नंतर मला एक छान कमेंट नक्की करा. तर आता आपण पाहणार आहोत आपल्याला सर्वप्रथम पेपर कटिंग करण्यासाठी कुठल्या कुठल्या साहित्याची आवश्यकता असते. पेपर कटिंग करण्यासाठी आपल्याला लागतं पेन, कात्री, टेप आणि न्यूज पेपर. हा न्यूज पेपर आपल्याला प्रत्येकाच्या घरामध्ये अवेलेबल असतोच, कात्री पण अवेलेबल असते आणि पेन पण अवेलेबल असते. राहिला प्रश्न इंची टेपाचा, हा टेप जर तुमच्या घरामध्ये नसेल तर तुम्ही मार्केटमधून टेप आणू शकता विकत. दहा रुपयाला हा टेप मिळतो. जर तुम्हाला नवीन सुरुवात करायची असेल तर तुम्ही हा टेप दहा रुपयामध्ये मार्केटमधून आणू शकता. तर आता आपण ह्या टेपची आधी ओळख करून घेऊया. हा आहे इंची टेप. याच्यामध्ये हे आकडे आहेत एक, दोन, तीन, चार, पाच अशा पद्धतीने हे याचे आकडे आहेत आणि हे अर्धा इंच आहे एक आणि ही मोठी रेष जी आहे दोनच्या मधातली ते आहे अर्धा इंच. एकच्या समोर ज्या दोन रेषा आहेत ते आहे सव्वा इंच. ही मोठी रेषा आहे ती दीड इंच आणि दोनच्या अलीकडे ह्या ज्या दोन रेषा आहेत ते आहे पावणे दोन इंच आणि हे दोन इंच. परत दोनच्या समोर ज्या छोट्या रेषा आहेत त्या आहेत सव्वा दोन इंच. तर अशा पद्धतीने ही आहे आपली टेपची ओळख. तर आता आपल्याला काय करायचंय, मापे ब्लाऊजची कशी घ्यायची, ब्लाऊज कसा मोजायचा. तर आता आपण पाहूया ब्लाऊजची मापे कशी घ्यायची. टेपची ओळख तर आपली झालेली आहे. अशा पद्धतीने एक चार्ट बनवायचा. पाहू शकता मी हा चार्ट बनवला आहे. याच्यामध्ये ब्लाऊजची कुठली कुठली मापे आपल्याला मोजायची असतात समोरच्या भागासाठी. आज आपण फक्त फोर टक्स ब्लाऊजचं समोरच्या भागाचं कसं पेपरवरती पेपर कटिंग करायचं ते पाहणार आहोत. तर दिवस आहे आपला पहिला. तर ह्याच्यावरती मी पूर्ण मापे लिहिलेली आहेत. याच्या समोर आपल्याला ब्लाऊजून मापे मोजायचे आणि टाकायचे आहेत. उंची रुंदी, समोरचा गळा, शोल्डर, मोंढा आणि क्रॉसपट्टी ही एवढी सहा मापे आपल्या ब्लाऊजच्या समोरच्या भागामध्ये असतात आणि ती आपल्याला घ्यायची असतात. तर आता आपल्याला ही मापे कशी घ्यायची ते आपण पाहूया. त्यासाठी आपल्याला एक मापाचा ब्लाऊज लागणार आहे. शक्यतो तुम्ही स्वतःचाच मापाचा ब्लाऊज पहिल्यांदा शिवण्यासाठी किंवा कटिंग करण्यासाठी घ्या, दुसऱ्यांचा ब्लाऊज घेऊ नका, कारण आधी स्वतःच शिवून बघायचं आणि नंतर दुसऱ्याचं. ज्या वेळेला आपण स्वतःचं शिवून स्वतः घालतो, जेव्हा आपल्याला चांगलं येईल त्याच वेळेला आपण दुसऱ्यांचं ब्लाऊज घ्यायचं शिवण्यासाठी. तर आता आपण ब्लाऊजची मापे कशी घ्यायची ते पाहूया. सर्वप्रथम आपल्याला घ्यायची आहे ब्लाऊजची उंची. जरी आपण ब्लाऊज समोरच्या भागाचं जरी कटिंग करत असलं तरी उंची आपल्याला ही पाठीमागच्या भागावरूनच घ्यायची असते. तर हा मी मापाचा ब्लाऊज घेतलेला आहे. सर्वप्रथम आपण याची घेऊया उंची. सर्वप्रथम आपण याची उंची मोजून घेऊ. अशा पद्धतीने टेप ठेवायचा, ज्या ठिकाणी आपला पाठीचा टक्स टाकलेला असतो तिथपर्यंत मोजायचं आणि थोडंसं त्याला हाताने असं खेचायचं. तर पाहू शकता खेचायच्या आधी बारा इंच होती आणि थोडंसं खेचल्यावर साडेबारा झाले. हे पाहू शकता, म्हणजे ह्याची उंची किती आहे, साडेबारा इंच. तर आपल्याला आपला जो लिहून चार्ट तयार केलेला आहे त्याच्यावरती आपल्याला उंची टाकायची आहे साडेबारा इंच. आपण टाकणार आहोत साडेबारा इंच. तर त्याच्यासमोर आपल्याला प्लस एक इंच करायचं उंचीमध्ये. पाहू शकता अशा पद्धतीने प्लस एक इंच उंचीमध्ये आपल्याला करायचं आहे. आता आपण घेऊया रुंदी. दुसरं काय आहे आपलं रुंदी. तर आपल्याला ब्लाऊजची रुंदी कशी घ्यायची, उंची तर आपण पाठीमागच्या साईडने घेतली, कुठलाही ब्लाऊज असो त्याची उंची पाठीमागूनच मोजायची. आता आपल्याला घ्यायची आहे रुंदी. तर रुंदी आपल्याला कशी घ्यायची ते आपण पाहूया. रुंदी घेण्यासाठी हा आपला ब्लाऊज आहे, त्याची हुक काढून घ्यायची आणि हा ब्लाऊज असा आतमधून उलटा करायचा आणि असा पकडायचा. आणि ज्या ठिकाणी आपली मोंढ्यातली फिटिंगची शिलाई आहे त्या ठिकाणी आपला टेप ठेवायचा, थोडंसं खेचायचं आणि हुकाच्या साईडने हुकाच्या साईडकडे खेचायचं थोडंसं आणि टेप ठेवून आपल्याला रुंदी मोजून घ्यायची आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपण ज्या ठिकाणी आपली फिटिंग आहे मोंढ्याची त्या ठिकाणी टेप ठेवलेला आहे आणि थोडंसं खेचून आपण हुकाच्या हुकपट्टीच्या साईडने उंची मोजलेली आहे. तर आपली ही उंची आलेली आहे पावणे नऊ इंच. पाहू शकता पावणे नऊ इंच या ठिकाणी आपली उंची आहे. आपण नऊ पकडूया, म्हणजे छत्तीस साईजचा हा ब्लाऊज आहे. नऊचा चौथा भाग आपल्याला करायचा आहे. नऊचा चौथा भाग म्हणजे हे नऊ, हे नऊ, हे पाठीमागचे नऊ आणि हे नऊ म्हणजेच आपलं हे छत्तीस साईजचं ब्लाऊज आहे. तर अशा पद्धतीने आपण रुंदी पण मोजलेली आहे. पाहू शकता. आता आपल्याला या ठिकाणी दुसऱ्या पार्टमध्ये रुंदी टाकायची नऊ इंच, रुंदी नऊ इंच. आता याच्यामध्ये प्लस आपल्याला दीड किंवा दोन इंच शिलाई मार्जिन करायचं असतं. तर आपण आता दोन इंच शिलाई मार्जिन करू. नवीन नवीन तुम्ही दोन इंच एक्स्ट्रा जरा थोडंसं घेत जावा शिलाई मार्जिन. आता आपल्याला बघायचा आहे समोरचा गळा. तर आता आपण समोरचा गळा कसा मोजायचा ते पाहूया. सर्वप्रथम आपण असं चार्टवर घेणार आहोत आणि नंतर परत पेपरवर टाकणार आहोत. आता आपल्याला समोरचा गळा घ्यायचा आहे. समोरचा गळा घेण्यासाठी आपण हुक लावून घेतलाय. अशा पद्धतीने आपल्याला हुक लावून घ्यायचा आणि ब्लाऊज व्यवस्थित ठेवून घ्यायचा. तर आपल्याला समोरचा गळा कसा मोजायचा ते आपण पाहूया. अशा पद्धतीने आता आपण हा ब्लाऊज व्यवस्थित करून घेतलेला आहे. आता ज्या ठिकाणी हा आपला शोल्डरचा जोड असतो त्या ठिकाणी आपल्याला टेप ठेवायचा. जशी आपण पाठीमागून उंची मोजली होती पाठीची, त्याच पद्धतीने शोल्डरच्या जोडावरती आपल्याला टेप ठेवायचा आणि पाहायचं हा राऊंड कुठपर्यंत येतो. हा जो राऊंड आहे आपला गळ्याचा हा कुठपर्यंत येतो पाहू शकता, साडेपाच वर आलेला आहे. साडेपाच वर आलेला आहे. तर आपल्याला आपली गळ्याची उंची किती आहे, साडेपाच इंच. तुमच्या लक्षात आलं असेल, साडेपाच इंच आहे. समोरचा गळा आहे साडेपाच इंच. तर आता याच्यामध्ये प्लस आपल्याला करायचा आहे हाफ इंच म्हणजे अर्धा इंच. समोरच्या गळ्यामध्ये आपल्याला फक्त अर्धा इंच उंची वाढवायची असते शिलाई मार्जिनसाठी. तर आता आपला समोरचा गळा मोजून झालेला आहे. आता आपल्याला मोजायचा आहे शोल्डर. तर ब्लाऊजचं शोल्डर कसं मोजायचं ते आपण पाहूया. आपला जो गळा आहे ज्याला आपण पायपिंग केलेली आहे शोल्डरच्या ठिकाणी, तिथून जिथपर्यंत आपल्या बाहीचा जोड असतो तिथपर्यंत हा टेप ठेवायचा. पाहू शकता सव्वा दोन इंच आपला शोल्डर आलेला आहे. सव्वा दोन इंच शोल्डर आलेला आहे. तर आता शोल्डरमध्ये आपल्याला पण अर्धा इंच वाढवायचा असतो. आपला शोल्डर आहे सव्वा दोन इंच, तर आपण या ठिकाणी सव्वा दोन इंच टाकूया. एक प्लस एक सव्वा दोन प्लस हाफ इंच म्हणजे अर्धा इंच. तर हे आपलं झालं शोल्डर, म्हणजे सव्वा दोन इंच आहे तर आपल्याला घ्यायचंय अडीच इंच, त्याच्यामध्ये अर्धा इंच वाढवायचा आहे. आता आपल्याला घ्यायचा आहे मोंढा.
तर मोंढा पण आपल्याला अशाच पद्धतीने ज्या पद्धतीने समोरचा गळा घेतलाय त्याच पद्धतीने आपल्याला मोंढा घ्यायचा आहे. अशा पद्धतीने टेप ठेवायचा शोल्डरच्या जोडावरती आणि ज्या ठिकाणी आपला बाहीचा जोड आहे, पाहू शकता तुम्हाला दिसत असेल, ज्या ठिकाणी आपला बाहीचा जोड आहे त्या ठिकाणपर्यंत अशी सरळ एक रेष तुम्ही खडूने पण या ठिकाणी मारू शकता. म्हणजे तर पाहू शकता पाच वर घेतलं, थोडं वर आलं, साडेपाच वर घेऊन पाहूया आपण. हे पाहू शकता साडेपाच वर एकदम व्यवस्थित बाही जी आपली मोंढा आहे बाहीचा जोड दिलेला त्या ठिकाणी साडेपाच वर व्यवस्थित आलेला आहे. तर मग आता हा आपला मोंढा झाला साडेपाच इंच. तर आपल्याला मोंढा जो आहे तो जशास तसाच घ्यायचा असतो, मोंढा वाढवायचा नाही. तर आपला मोंढा आहे साडेपाच इंच, पाहू शकता साडेपाच इंच आपला मोंढा आलेला आहे. आता काय राहिलं, आपली राहिली क्रॉसपट्टी. तर मी हा मापासाठी घेतलेला आहे प्रिन्सेस कट ब्लाऊज, ह्याला क्रॉसपट्टी नाहीये. तर कुठल्याही ब्लाऊजला जोपर्यंत चाळीस साईजच्या पुढं जोपर्यंत आपली साईज जात नाही ब्लाऊजची रुंदी, तोपर्यंत आपल्याला क्रॉसपट्टी ही तीन इंचाचीच घ्यायची असते. तर क्रॉसपट्टी घ्यायची आपल्याला तीन इंच, त्याच्यामध्ये प्लस आपल्याला अर्धा इंच करायचं आहे, प्लस अर्धा इंच क्रॉसपट्टीमध्ये करायचं आहे, जेणेकरून आपण ज्या क्रॉसपट्टीला असा आकार जे देतो त्या आकारासाठी आपल्याला अर्धा इंच वाढवायचे आहे. आपली अशी क्रॉसपट्टी असते, अशा पद्धतीने आपली क्रॉसपट्टी असते. हा जो आकार वरच्या साईडला जातो आपला, त्या आकारासाठी आपल्याला अर्धा इंच या ठिकाणी वाढवायचं असतं, म्हणून आपण प्लस अर्धा इंच केलेला आहे. कारण हा जो आकार आहे तो आपण आपल्या ब्लाऊजला जोडल्यावर तो असा फिटिंगला छातीच्या ठिकाणी व्यवस्थित बसतो, म्हणून हाफ इंच आपली क्रॉसपट्टी वाढवायची असते. तर मग अशा पद्धतीने ब्लाऊज वरून आपण मापे घेतलेली आहेत. तर मग आता ही मापे टाकून पेपर कटिंग कसं करायचं ते आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तोपर्यंत हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि ह्या व्हिडिओमध्ये जर तुमच्या काही लक्षात आलं नसेल तर ते मला नक्कीच कमेंट करून विचारा आणि समोरचे सगळे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता मी परत एकदा तुम्हाला पूर्ण ब्लाऊजची मापे मोजून दाखवते, कुठली कुठली ब्लाऊजची मापे आपल्याला आवश्यक असतात ब्लाऊज शिवण्यासाठी. आपल्याला आवश्यक असते ब्लाऊजची उंची, हे पाहू शकता, आपल्याला आवश्यक असते ब्लाऊजची उंची, ब्लाऊजची रुंदी. तुम्ही आतल्या साईडने पण घेऊ शकता किंवा ह्या साईडने व्यवस्थित येत नाही त्यामुळे आतल्या साईडनेच घ्यायची. रुंदी आहे नऊ इंच, तर त्याच्यामध्ये आपल्याला आपल्या आवडीप्रमाणे दीड ते दोन इंच शिलाई मार्जिन वाढवायचं आहे. रुंदी झाली, उंची झाली, त्याच्यानंतर समोरचा गळा, त्याच्यानंतर समोरचा गळा, त्याच्यानंतर शोल्डर आणि त्याच्यानंतर मोंढा, आणि मोंढा झाल्याच्या नंतर सर्वात लास्टला क्रॉसपट्टी. तर आपला हा फोर टक्सचा ब्लाऊज नाहीये, मी फक्त मापासाठी वापरलेला आहे. आपल्याला क्रॉसपट्टी अंदाजाने टाकायची म्हणून आपण तीन इंच अंतर क्रॉसपट्टीचं घेणार आहोत. हे अशा पद्धतीने समजा या ठिकाणी आपण अशी क्रॉसपट्टी लावायची असते ब्लाऊजला, अशा पद्धतीने हे पाहू शकता. अशा पद्धतीने तीन इंच आपल्याला क्रॉसपट्टीचं अंतर घ्यायचं असतं. तर मग ही सर्व मापे तुम्हाला समजली असेल, नसेल समजली तर तुम्ही व्हिडिओ परत परत पहा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी अश्विनी फॅशन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत हे जे मी मापे दिलेले आहेत ते मापे तुम्ही मोजा आणि सर्व मापे लिहून काढा. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया ही मापे वापरून पेपरवरती कसं कटिंग करायचं ते मार्किंग करून. तर मग आता आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद. अश्विनी फॅशनला सबस्क्राईब करून घ्या आणि हे जे मी आजचा व्हिडिओ टाकलेला आहे याच्याबद्दल तुम्हाला काही शंका असेल तर मला नक्कीच कमेंट करून विचारा. धन्यवाद.